थोर स्वातंत्र्य सेनानी पांडुरंग गोसावी गुरुजी यांचा स्मृतिग्रंथ प्रकाशन सोहळा राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ ठाणे जिल्हा यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. जी जी पॅरामेडिकल एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गौतम गोसावी यांनी आपले वडील स्वातंत्र्य सेनानी गोसावी गुरुजींच्या आठवणींना यावेळी उजाळा दिला. या कार्यक्रमाप्रसंगी Republican Party of India Thane जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून आयोजकांनी आपल्याला बोलण्याची संधी दिली याबद्दल गौतम गोसावी यांनी आभार मानले.
की गीत तीस वर्ष मी पत्रकारिता करतो. आत्ता येता येता मगाशी मी रिक्षाला एक आवाज दिला आणि का अरे दाढीवाला असं म्हणालो. तो माझ्याकडे आला, बघायला लागला, दाढी पण आहे, चष्मा पण आहे, रिक्षा पण आहे, काय बोलायचं तुम्हाला? मी म्हटलं हा काय म्हणतोय? अरे बाबा मला काही म्हणायचं नाही, कारण जर म्हटलं तर त्याचा स्टुडिओ जातात. कालच तिथून नंतर मी मला वाटतं एक कार्यक्रमाला गेलो, शेलार म्हणून कोणतरी आहे बी जे पीचा कार्यकर्ता, अध्यक्ष आहे मला वाटतं, म्हणे जयेश शहा त्याचं फार मोठं कर्तृत्व आहे आणि त्याच्यामुळेच तो तिथला क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष झाला. मला प्रश्न पडला परत की याचं काय असं कर्तृत्व आहे, जयेश शहाचं असं काय कर्तृत्व आहे? कन्फ्यूज झालो. पण गोसावी सरांच्या माध्यमातून मी गेले तीस वर्ष पत्रकारिता करत असताना राष्ट्रवादी नावाचं वर्तमानपत्र मी चालवलं. जेव्हा पवार साहेबांनी राष्ट्रवादी पार्टी काढली त्याच वेळेस मी राष्ट्रवादी नावाचं वर्तमानपत्र काढलं. सुरुवातीला साप्ताहिक चालवतो, बरेच दिग्गज माझ्या सानिध्यात यायचे, पवार साहेब यायचे, अगदी ते आव्हाड साहेब, जयंत पाटील, अशा माध्यमाच्या लोकांमध्ये राहिलो. पण कधी कधी पत्रकारिता प्रेस कॉन्फरन्स करताना असं एकदाही मला जाणवलं नाही की आत्ताची जी आहे तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये, जसं आता पाटील सरांनी सांगितलं की पाचशे रुपयामध्ये पत्रकार फक्त त्याची आयडेंटिटी बघत असतात, त्याच्या उपर काही नाही. आज इथे पत्रकारांपेक्षा मला म्हणजे असं कोणाचे चेहरे आठवत नाही आहे किंवा कदाचित ते बाहेरचे असतील, आणि ठाण्या पत्रकार संघामध्ये मी पूर्ण पूर्ण वेळ कार्यरत आहे. आता हे सर्व असताना की काय चाललंय काय, की आपण प्रत्येक वेळेस जायचं, एखादा नेता असेल वाढदिवस, त्याने कुठे काहीतरी केलंय, पण त्याला प्रतिप्रश्न करायचा कोणी धाडस पण दाखवत नाही. पत्रकारांची अशी अवस्था झाली की दोन टायमाचं खायचं पण त्यांना प्रॉब्लेम आहे, ही फॅक्ट आहे. आज बऱ्याच बऱ्याच पत्रकारांना आज दर दिवशी नवीन नवीन नियम येतात, दर दिवशी नवीन नियम. मला सांगा असे किती पत्रकार आहेत की जो पूर्णपणे पूर्णपणे पत्रकारिताच करतायत आणि त्यांचं घर व्यवस्थित चाललेलं आहे? माझ्या माहितीप्रमाणे एक पण नाही आहे. आणि जर असेलच तर तो पूर्णतः निगेटिव्ह पत्रकारिता करतो, पूर्णतः म्हणजे पूर्णतः. हे चा आता मी माझा आता जस्ट उपमुख्यमंत्र्यांचे काय जस्ट आता मला वाटतं प महिनाभरापूर्वी त्यांच्या बंगल्यावर कॉन्फरन्स ठेवली होती.
जस्ट सहज असला पत्रकारांचा विषय म्हणून मी तुम्हाला पत्रकार सांगतो की झाले ते शिंदे साहेब काय काय आपले सांगत होते. एकाने प्रश्न केला की राहुल गांधी संदर्भातला, लगेच त्यांच्या फेवरचे चार पत्रकार आले आणि त्यांचा एक बॉडीगार्ड जो राहुल गांधीचा पत्रकार प-, पत्रकारितेबद्दल प्रश्न विचारता त्याला बाजूला घेऊन, अरे थांब थांब जरा पुढे पुढे मागे हो.
आले नाही वाटते घाईघाईमध्ये तुमच्यात काढायला लागेल, तुम्ही इकडे आले.
म्हणजे तिथे असं लक्षात आलंय की जे प्रस्थापितांना अपेक्षित प्रश्न आहेत त्याचीच फक्त ते उत्तरं देणार, हा, आणि त्या पत्रकाराला त्यांनी बाजूला काढलं.
तेवढी कॉफी निघली तुमची. यांना काढले, मॅडमला काढले ना, मॅडमकडे गेला म्हणून
हा, पण तिथे कोणाचीही डेअरिंग नाहीये. ते आपले मस्तपैकी बोलतायत की आज आपल्याला मोदी साहेबांचं आपलं भाग्य लाभलं. अरे मला प्रश्न पडला, कुठलं भाग्य लाभलं? आणि मग गोसावी सरांच्या सानिध्यात आल्यानंतर म्हणे चंद्रकांत कुठपर्यंत पत्रकारिता करणार, पत्रकारिता कुठपर्यंत करणार? म्हटलं साहेब आता मला दुसरं काही येतच नाही बोललो. हा, मी सतरा दिवाळी अंक काढले साहेब. हा, म्हणजे साधारण सतरा वेळेस मी सतरा वर्षी तो वर्तमानपत्र चालवलं. कोरोनानंतर मग डिजिटलमध्ये आलो. ते असं करत असताना आर्थिक तंगी काय काय कसं काय, पण गोसावी सरांकडे काही जे आपले शुभचिंतक आहेत त्यांच्या मदतीने मी चालवतोय. मग सरांनी मला नेहमी मला ते म्हणे अरे काय चाललंय काय नेमकं. आणि मग सरांच्या माध्यमातून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सक्रिय राजकारणात आलो. त्याला कारण असं की एकटा पत्रकार असताना मी कोणालाही जाब विचारू शकत नाही. अगदी असे कार्यकर्ते बघितले की त्यांचे खिशात दोन हजार पण नसतात, पण साले चार लोक येऊन शंभर शंभर रुपये काढून एक बॅनर लावतील, हा, आणि तो राष्ट्रीय नेता होतो. आणि म्हटलं काय चाललंय. आणि मग गोसावी सरांच्या माध्यमातून मी पुन्हा एक राजकारणात प्रवेश केलाय आणि म्हटलं बघावं आता <laughs> वेगळी विलिंग करून. आणि आज मला पूर्ण धाडस आलंय हा की आज कुठलाही जरी नेता असेल तर ती त्याला मी छाती ठोकपणे त्याला प्रश्न विचारू शकतो. का तर माझ्या मागे एक राज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद आहे. आणि म्हणूनच मी आज पुण्याचा कार्यक्रम सोडून सुद्धा म्हटलं की चला हा पुरोगामी प-, पत्रकार संघटनेचा कार्यक्रम मी आज आलो.
तो पाठवू का तुम्हाला?
चला धन्यवाद.